बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्ट ही दोन हजार सोळा साली पार्लमेंटनी एक नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटिफाय केली. पंचवीस नोव्हेंबरला मी भारतातली पहिली तक्रार छगन भुजबळ, जे स्वतःला ओबीसीचे कैवारी म्हणून घेतात, त्यांच्या विरुद्ध मी दाखल केली. सोळाला दाखल केल्यानंतर खरं तर चारशे सत्तर दिवसात हे पूर्ण होणं गरजेचं होतं, ते झालं नाही. सतराला मी आणि एक तक्रार दाखल केली, ज्याच्यात मरीन लाईन्सवर सी फेसिंग प्रचंड मोठं बिल्डिंग हे देखील छगन भुजबळांची बेनामी मालमत्ता आहे, अशी तक्रार मी दोन हजार सतरामध्ये केली. दोन हजार एकवीस पर्यंत काही झालं नाही. त्यानंतर इन्कम टॅक्स आणि ईडीने कारवाई करायला सुरुवात केली. छगन भुजबळांनी हायकोर्टात धाव घेतली. त्यांना हायकोर्टाकडनं एका टेक्निकल मुद्द्यामुळे दिलासा मिळाला. एक सुप्रीम कोर्टची ऑर्डर होती म्हणून हा दिलासा त्यांना दिला गेला. पण या सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरवर एक रिव्ह्यू पिटिशन झालं आणि ही मुळात ऑर्डर सेट असाइड झाली. तर मी एप्रिल दोन हजार पंचवीसला पुन्हा तक्रार I T डिपार्टमेंटला केली की बाबांनो, आता पुन्हा ही परत चौकशी सुरू करा, ही बेनामी संपत्ती जप्त झाली पाहिजे आणि म्हणून स्पेशल कोर्ट मूव्ह करून त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. आणि आता मला वाटतं नऊ वर्ष उलटून गेली आहे, म्हणजे सरकार बोलतंय एक आणि करत काहीच नाही हे ह्याच्यावरनं दिसून येत आहे. आता कोर्टाकडे ही कारवाई नक्की होईल अशीच माझी अपेक्षा आहे.